नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच भाजप पक्षाने गाव चलो अभियान या अंतर्गत प्रचाराला सुरुवात केली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सामाजिक कार्य आणि गॅरंटी यांच्या माध्यमातून लोकसभेची मुळी बांधण्यास सुरुवात केली आहे. त्याच पद्धतीने सातत्याने चर्चेत राहिलेला माढा मतदारसंघ, या मतदारसंघात माढा मतदारसंघाचे प्रभारी आणि सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी मागील 2 दिवसापासून भाजपचे विचार आणि आचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. तसेच माढा मतदारसंघातील भडी शेगाव या गावी प्रशांत परिचारकांनी गावकऱ्यांसोबत संवाद साधला असून आज एका प्राथमिक शाळेत त्यांनी भेट देऊन शाळेतील लहान विद्यार्थ्यांसोबत त्यांनी संवाद साधला आहे. यावेळी त्यांनी मला डॉक्टर व्हायचं होतं पण समाजकार्याचा डॉक्टर झालो असे प्रतिपादन केले असून बालगोपालांशी संवाद साधला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
तुम्हाला काय मला विचारायचंय का? काय विचारायचंय का मला? काय विचारायचं?
साहेब, तुमचं पूर्ण नाव काय?
तुम्हाला साहेब केलं हा? साहेब कोणाला म्हणतात? शिक्षणाधिकाऱ्याला. हो, तुम्ही साहेब म्हणलं मला. प्रशांत प्रभाकर परिचारक. तुझं पूर्ण नाव काय?
विश्वजित तनोजकर.
Okay, good.
साहेब, तुमचा विषय कोणता होता?
कोणता विषय आवडीचा होता? माझा आवडीचा विषय होता इतिहास. तुझा कुठला आवडीचा विषय आहे?
मराठी.
मराठी. तू रे?
तुमचं शालेय शिक्षण कुठे झालं?
माझं शालेय शिक्षण पंढरपूरमध्ये कवठेकर प्रशाला. माध्यमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षण झालं आदर्श प्राथमिक विद्यालय आणि कॉलेजचं शिक्षण झालं Karmaveer Bhaurao Patil college Pandharpur. Okay, thank you.
साहेब, तुमचा आवडता खेळ कोणता?
माझा आवडता खेळ क्रिकेट. तुझा आवडता खेळ कोणता?
क्रिकेट.
कुस्ती.
तुम्हाला तुमचा आवडता छंद कोणता?
माझा आवडता छंद पुस्तक वाचणे. तुझा कुठला आहे? तुला काय आवडतं? पुस्तक आवडतं.
तुमचे आवडते शिक्षक कोण?
आता खूप शिक्षक होते ग. आता तुला इथे शिक्षक किती आहेत? 7 आहेत. सांग बरं तुला कोण आवडते? तू म्हणणार सगळेच आवडते. सगळे शिक्षक आवडतात आपल्याला. न मारणारे शिक्षक आवडतात, आहे का नाही? शाळेत नाही आलं, सुट्टी दिली, शिक्षक आवडतात ना? खरं आहे का नाही? हा, अभ्यास नाही केला, न मारणारे शिक्षक आवडतात. असंच आहे ना? सगळे शिक्षक आवडतात.
तुम्ही जेव्हा लहान होता, नंतर मोठे झाले की तुमचं स्वप्न काय होतं?
माझं स्वप्न होतं तसं डॉक्टर बनायचं, पण काय डॉक्टर बनलो नाही. आता समाजाची डॉक्टरकी करतोय. तुझं काय स्वप्न आहे?
कलेक्टर.
कलेक्टर. मग त्याकरता कुठल्या कलेक्टरसाठी कुठली परीक्षा द्यावी लागती?
माहित नाही, मोठं झाल्यावर.
बर, मोठे झाल्यावर UPSC. हा, या.
तुमच्या शाळेतली एखादी कविता म्हणून दाखवा.
अरे बापरे, अवघड प्रश्न आहे की ग. अवघड प्रश्न केला तिनं. आता आता शाळा शिकून मला झाली तर 50 वर्षे शाळेतनं बाहेर. हा तानाजी, तुला येते कविता? कविता आता कुठली म्हणायची? नुसतीच काडी आणि मनाशी म्हणायचं की या जागेवर बांधीन माडी.
बासी मर्ढेकरांची. म्हणजे स्वप्न बघायचा. Thank you. आता देशाचे प्रधानमंत्री कोण आहेत? नरेंद्र मोदी. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? मोठ्या सांगा. एकनाथ शिंदे. आपल्या महाराष्ट्राला जो समुद्राचा किनारा लाभलाय त्याला काय म्हणतात? कुठला समुद्र किनारा लाभलाय आपल्याला? अरबी समुद्राचा. हा, आपला राष्ट्रीय प्राणी कोण आहे? वाघ. वाघ आहे राष्ट्रीय. नाव आहे पृथ्वी. अजून काय विचारू तुम्हाला? आपल्या भारतातली पहिली महिला डॉक्टर कोण? तुम्हाला शिकवलं आहे का का नाही अजून चौथीपर्यंत? तो हायवे बांधलेल्या मंत्र्याचं मंत्री महाराष्ट्रातला आहे, त्याचं नाव तुम्हाला माहित आहे का? हा हायवे बांधलेला आहे तो मंत्री आपल्या महाराष्ट्राचा आहे, त्यांचं नाव आहे नितीन गडकरी.